ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रसिद्ध गोल्डमॅन सनी वाघचौरे यांनी व्यापारी नंदलाल वाधवा यांच्या गोल मैदान येथील मिलन ग्रुपच्या कार्यालयाला रविवारी रात्री भेट दिली. या भेटीदरम्यान सनी यांनी वाधवा कुटुंबाशी असलेली जवळीक तथा त्यांच्याशी असलेला घरोबा याबाबत कृतज्ञता व्यक्त केली. त्यावेळी भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणीवर असलेले पदाधिकारी मनोहर खेमचंदानी यांनी सनी यांची भेट घेत त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर गोल्डमॅन सनी यांनी नंदलाल वाधवा यांच्याबरोबर सेंचुरी मैदान येथे चालू असलेल्या खाटूश्याम भगवान यांच्या वार्षिक महोत्सवाला भेट दिली. यावेळी त्यांच्याबरोबर अनिल अग्रवाल, सुशील सैनी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात राजेश शर्मा, श्याम दरबार, सूरजमल, राकेश बवालिया, राजेश राजपूत, सुनील गिरी आदी भाविक हे श्याम भजनात मग्न झाले होते.
खूप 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 पहिले तर धन्यवाद. आमचे वडीलच आहे, आमचं भरभरून प्रेम भेटलाच उल्हासनगरमधनं. म्हणजे गोल्डन गाईज फुल खुश झाले, म्हणजे एकदम फॅमिली सारखं ट्रीट केलं, मला एक मुलासारखा दर्जा दिला. आल्याच्या नंतर त्यांनी जो सत्कार केला, मानपान त्यांनी जो केला, खूप म्हणजे असं ब्लेसिंग फील झालं. जे स्वतःचे आई वडील करतात तसंच त्यांचे ब्लेसिंग्स होते माझ्यासाठी. जेव्हा आम्ही गोल्डन गाईज जातो, तुम्ही बघितलेच असाल, आम्ही दिल्ली, पंजाब, हरियाणा त्या साईडला आमचे इव्हेंट्स खूप जास्त असतात, शूट असतात. जेव्हा पण आम्ही जातो तर हॉटेल, राहणं, खाणं, एअरपोर्टवरती गाडी आणि स्वतः एवढं टाइम मला जास्त देतात, तर एवढं बरं वाटतं आम्हाला. त्याच्यानंतर एक आपला माणूस तिथं आहे, सगळ्यात मोठी गोष्ट ती आहे की तिथं गेल्याच्या नंतर जे ट्रीट आम्हाला करतात ते, तर ते खूप ब्लेसिंग ब्लेसफुल असतं. जसं आम्ही खाटूश्यामला दोघं पण आणि आमचे कनेक्शन खाटूश्याममुळे आहेत, का की ते पण खूप खाटूश्याम भगवानाला मानतात आणि मी पण खूप मानतो. पहिले तो फुल तांडव एकदम उल्हासनगर की public, golden guys first time आले उल्हासनगर में, येड़ भगा डालने गए. और वाधवा फैमिली ने इतना प्यार दिया है, पापा ने इतना मतलब ब्लेस्ड मेरे को फील हो रहा है कि वाधवा फैमिली की वजह से आज उल्हासनगर आने का मौका मिल ही गया. बहुत लोग मेरे को इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, यूट्यूब पर मैसेजेस जो करते हैं, तो उनको यही है कि मैं, मेरा एक घर पुणे में है और दूसरा घर मेरा अभी उल्हासनगर में है. वाधवा फैमिली ये मेरी फैमिली है, मेरे ये पापा है, ये मेरा चाचू है. फुल जैसा गोल्डन गाइस को प्यार करते हैं वैसे इन दोनों को भी प्यार करने का है और तांडव मचाने का है.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.